नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. वास्तविक आज 24 सप्टेंबर 2024चा सर्वात महत्त्वाचा दिवस आणि नोटिफिकेशन नोटीस नंबर 12 CET सेलमार्फत महाराष्ट्र राज्यामधील MBBS BDSचा ए ग्रुप, BMS BUMS BHMSचा group बी आणि audiotherapy, speech therapy, occupational therapy, BPO या संदर्भातला सर्वांचा एकत्रितरित्या प्रोसेस जी 4 राऊंडमधून केली जाते त्या CET sale किंवा www.mahacet.org.in या वेबसाईटवरून आपल्याला ही सर्व प्रोसेस 4 राऊंडमधून कंडक्ट केली जाते. त्याच्यामध्ये पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण MBBS BDSचं जे दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडचा जे काही शेड्यूल आहे किंवा वेळापत्रक तुम्हाला सांगितलं होतं आणि आत्ता अगदी एक 10 ते 20 मिनिटापूर्वी आपल्याकडे शेड्यूल कॅप राऊंड 2 आणि कॅप राऊंड 3 BMS BUMS आणि BHMS under graduate म्हणजे त्याला आयुर्वेद, होमिओपॅथी आणि युनानीसाठीचा CET सेलमार्फत होणाऱ्या कॅप राऊंड 2 आणि कॅप राऊंड 3चं एकत्रितरित्या टेबल नंबर 1 आणि टेबल नंबर 2मधून आपल्याला शेड्यूल देण्यात आलेलं आहे. हे बघा, पहिल्या म्हणजे हे शेड्यूल म्हणजे वेळापत्रक आपल्याला 27 तारखेला सुरू होतं आहे. MBBS BDSचं पण आपण सांगितलं होतं की 24 तारखेला म्हणजे 26 तारखेला आपल्याला सीट मॅट्रिक्स येणार आहे आणि 27, 28 आणि 29 तारखेपासून या 3 दिवसामध्ये आपल्याला MBBS BDSच्या सेकंड राऊंडचं CET सेलचं चॉईस फिलिंग किंवा ऑप्शन फॉर्म फिलिंग असं म्हणतात किंवा प्रेफरन्सेस देण्यासाठीचा फॉर्म फिलिंग आपल्याला करायचं आहे, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आता याचबरोबर हे BMSचं सुद्धा शेड्यूल आपल्यासमोर आलेलं आहे. Prescribed last date of cancel of CAP round 1 seat without forfeiture of registration fee म्हणजे काय बघा, जी 27/9/2024 पर्यंत पहिल्या राऊंडच्या BMSमध्ये 85%मध्ये 85%च्या कॉलेजमध्ये आपल्या सर्वांचं जर ॲडमिशन झालेलं असेल आणि आपल्याला जर ते कॉलेज सोडायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला मुदत आपल्याला 27/9/2024 एवढी दिलेली आहे. मग त्यामध्ये पाठीमागे आपण पाहिलेलंच आहे की ते 27 तारखेपर्यंत जे काही CET सेलचं 85%चं BMS BUMS आणि BHMSचं शेड्यूल आहे त्याच्यामध्ये पहिल्या राऊंडमध्ये ज्यांनी कॉलेज घेतलेलं होतं त्यांना ते रिझाईन करायचं असेल तर ती डेट 27 तारीख आहे. पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स आहे ते 29 तारखेला आहे आणि आपल्याला 30 तारखेपासून ते 2 तारखे म्हणजे 30, 1 आणि 2 म्हणजे 3 दिवस आपल्याला मिळालेले आहेत. संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत 30 सप्टेंबर 2024 पासून 2 ऑक्टोबर 2024च्या संध्याकाळी 12 वाजेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग किंवा ऑप्शन फॉर्म फिलिंग भरायचे आहे. ऑनलाईन प्रेफरन्सेस म्हणजे चॉईसेस फिलिंग जी आपल्याला neet UG 2024च्या BMS BUMS आणि BHMS या प्रोसेससाठी त्याला ग्रुप बीसाठीची चॉईस फिलिंग करायची आहे.
त्यानंतर डिक्लेरेशन ऑफ सिलेक्शन लिस्ट लगेच आपल्याला 4 तारखेला येईल. खरं पाहता एक दिवसमध्ये गॅप दिला आहे, 4 तारखेला आपल्याला डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट आहे. वास्तविक पाहता याच राऊंडचं म्हणजे MBBS BDSचा मात्र राऊंड जो आहे तो आपल्याला 27 तारखेला चॉईस फिलिंग सुरू होते, त्यामुळे 27, 28, 29ला संपेल आणि 30ला रिझल्ट लागणार आहे. आणि आपल्याला इकडे मात्र 30 तारखेला चॉईस फिलिंग सुरू होणार आहे, 30, 1 आणि 2, म्हणजे आपल्याला कंटिन्यू 6 दिवस आहे म्हणा. MBBS BDS choice filling पहिल्या 3 दिवसात 27, 28, 29मध्ये आणि 30, 1 आणि 2 या 3 दिवसामध्ये आपल्याला चॉईस फिलिंग BMS, BUMS, BHMSC करायची आहे. सायमल्टेनियस ही राऊंड सुरू आहे. त्याच्यानंतर रिझल्ट मात्र आपल्याला जो येणार आहे तो 2 तारखेच्या नंतर एक दिवस गॅप दिला आणि 4 तारखेला रिझल्ट दिलेला आहे. खरं पाहता इकडं रिझल्ट 30 तारखेला दिला आहे, त्यामुळं <clears throat> 27, 28, 29, 30ला रिझल्ट आहे MBBS BDSचा आणि 1, 2, 3, 4, 5 तारखेपर्यंत आपल्याला इकडे चॉईस म्हणजे रिपोर्टिंगसाठी मिळालं आहे MBBS BDSसाठी. BMS, BUMS, BHMSसाठी मात्र जो रिझल्ट आहे तो आपल्याला लागणारा 4 ऑक्टोबर 2024ला रिझल्ट लागेल, त्याला आपण सिलेक्शन लिस्ट असं म्हणतो. आणि आपल्याला जी रिपोर्टिंगसाठी जे टायमिंग दिलेलं आहे ते टायमिंग आपल्याला 5 ऑक्टोबर 2024पासून ते 9 ऑक्टोबर 2024पर्यंत, म्हणजे 5, 6, 7, 8 आणि 9, 5 दिवस संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याला 9 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला कॅप राऊंड 1मध्ये कॉलेजवरती जाऊन जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि फीज भरून आपल्याला संपूर्ण सेकंड राऊंडची प्रोसेस कंप्लीट करायची आहे. आता तिकडे 9 तारखेनंतर पुन्हा last date of resignation of CAP round 2 seats and forfeiture of registration fee हा एक टॉपिक दिला आहे, ते तुम्हाला समजते का बघा. तर लास्ट डेट जी आहे ती 13 ऑक्टोबर 2024पर्यंत, म्हणजे 5 तारखेपासून 9 तारखेपर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे. 9 नंतर 10, 11, 12 आणि 13 हे 4 दिवसामध्ये तुम्हाला ते कॉलेज म्हणजे सेकंड राऊंडमध्ये घेतलेलं सीट जर सोडायचं असेल तरी आपल्याला 4 दिवस दिले, म्हणजे 13 ऑक्टोबर 2024पर्यंत आपल्याला रिजिग्नेशन करता येते. मात्र तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता आणि 1000 रुपये तुमची फीस भरलेली बाद होते, हे लक्षात ठेवायचं आहे. कॅप राऊंड 3चं सुद्धा सायमल्टेनियस इकडे हे लागलेलं आहे, जे काही शेड्यूल आलेलं आहे. त्यामुळं आपल्या सर्वांना लक्षात आलं किंवा फोरफिचर ऑफ फीज सहित रेजिग्नेशन किंवा राजीनामा किंवा सीट सोडण्यासाठीची डेट आपल्याला 13 आहे, तर लगेच आपल्याला सीट मॅट्रिक्स किंवा रजिस्ट्रेशन करण्यासाठी तारीख आपल्याला 15पासून सुरू होते. बघा, online registration and session apply CAP round 3 म्हणजे ग्रुप बी MBBS, BMS, BUMS आणि BHMSसाठीचं, त्याचबरोबर ग्रुप सीचं सुद्धा याकडे ठिकाणी दिलेलं आहे. पहिल्या राऊंडमध्ये मात्र तसं दिलेलं नाही आहे. इकडे ग्रुप सीचं सुद्धा रजिस्ट्रेशन आपल्याला या ठिकाणी दिले. The candidates who have registered previously need not to register only if their fees were forfeited as per rules. Candidate registered during this phase will not be considered for MBBS BDS course. म्हणजे तो जे आता रजिस्ट्रेशन आपल्याला थर्ड राऊंडमध्ये सुरू होतं, आपल्याला त्याला राऊंड 3 म्हटलं आहे. वास्तविक त्या राऊंडला आपण पाठीमागे मॉपअप राऊंड म्हणत होतो. BMS BUMS BHMSचा राऊंड 3 आपल्याला 15 ऑक्टोबरला सुरू होणार आहे. 15 ऑक्टोबरपासून 18 ऑक्टोबरमध्ये 15, 16, 17, 18 4 दिवस आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी दिलेले आहे. हे बघा, तिसऱ्या CET सेलमध्ये आपल्याला फक्त फर्स्ट राऊंडला रजिस्ट्रेशन करता येतं आणि राऊंड 3ला एक रजिस्ट्रेशन करता येतं. राऊंड 2मध्ये रजिस्ट्रेशन करता येत नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नाही CET सेलकडे, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा रजिस्ट्रेशन करता येणार आहे. मग असे कोणते विद्यार्थी असतील किंवा ते रिपीटला जाणार आहे, मी पुढल्या वर्षी ट्राय करू असं म्हणणाऱ्या विद्यार्थ्यांना, ज्यांनी रजिस्ट्रेशन करायचं राहून गेलेलं आहे, अशा विद्यार्थ्याला मॉपअप राऊंड किंवा राऊंड 3मध्ये रजिस्ट्रेशन पुन्हा एकदा करता येऊ शकतं. त्याचबरोबर राऊंड 2मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी रेजिग्नेशन दिलेलं आहे, म्हणजे राजीनामा, म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं सीट जर तुम्ही सोडलं तर तुमचे जे काही 1000 रुपये सीट ते बुडून जातात. त्याचबरोबर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता. पुन्हा प्रोसेसमध्ये येण्यासाठी आपल्याला राऊंड 3मध्ये ही डेट आपल्याला फार महत्त्वाची आहे. 15 ऑक्टोबरपासून ते 18 ऑक्टोबरपर्यंत चार दिवस आपल्याला 18 ऑक्टोबरच्या संध्याकाळी 12 वाजेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याचबरोबर पेमेंट अँड रजिस्ट्रेशन फीजसुद्धा 15पासून 18पर्यंतच आहे. म्हणजे 1000 रुपये फीज भरून आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि 5000 रुपये मॅनेजमेंट कोट्यासाठी भरायचे. दोन्हीसाठी ज्यांना प्रयत्न करायचा त्यांना 6000 रुपयाची फीज भरावी लागत असते. Publication of general list of registered candidates for group B as well as group C, म्हणजे आपल्याला 19 तारखेला, 18 तारखेनंतर 19 तारखेला म्हणजे 19 ऑक्टोबरला आपल्याला सर्वांना जी काही नवीन रजिस्टर्ड विद्यार्थ्यांची लिस्ट मात्र इकडे येणार आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे त्यानंतर आपल्यासमोर काय पिक्चर येणार आहे बघा. म्हणजे यामध्ये असं प्रकार होणार आहे की सर्व सीट्स अगोदरची एक लिस्ट लागेल आणि पुन्हा publication of combined common provisional state merit list. कन्फ्युजनमध्ये जाऊ नका. तिसऱ्या राऊंडमध्ये ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशांची लिस्ट आपल्याला लागणार आहे 19 तारखेला आणि तीच नंतर त्याच दिवशी 19 तारखेलाच आपल्याला एक कंबाईंड लिस्टसुद्धा लागणार आहे. म्हणजे अगोदरचे विद्यार्थी जे इलिजिबल आहेत ते किंवा सर्व विद्यार्थी आणि यामध्ये हे वाढलेले विद्यार्थी, असं सर्वांची कंबाईंड लिस्ट आपल्याला 19 ऑक्टोबरला लागणार आहे. त्यानंतर पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स जे आहे ते 19 तारखेलाच येईल, त्याच दिवशी येईल. त्यानंतर चॉईस फिलिंग आपल्याला 20, 21, 22 3 दिवस संध्याकाळी 12 वाजेपर्यंत चॉईस फिलिंग आपल्याला BMS, BUMS, BHMSचं द्यायचं आहे. आणि त्यामुळे डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट आहे ते आपल्याला 23 तारखेला आहे आणि 24 ते 28 म्हणजे 24, 25, 26, 27, 28 5 दिवस आपल्याला दिलेले आहेत. संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आपल्याला थर्ड राऊंडचं रिपोर्टिंग करायचं आहे, म्हणजे जॉईनिंग करायचं आहे. BMS, BUMS, BHMSचं physical joining with all original documents and requisite fees by DD or cheque at the allotted college. Prescribed date of the date of resign seat without penalty. Any cancellation after this round will lead to penalty as per clause 16 and information brochure. म्हणजे लक्षात घ्यायचं किंवा 28/10/2024च्या BMS, BUMS आणि BHMSच्या याच्यामधून राजीनामा परत दिला, म्हणजे थर्ड राऊंडच्या पुढं दिला, तर तुम्हाला 100% क्लॉज 16नुसार तुम्हाला सगळे अटी लागू होतील. आणि जर त्याच्या अगोदर तुम्ही रिझाईन केलं तर prescribed last date of resign of seat without penalty. आणखीसुद्धा तुम्हाला तिसऱ्या राऊंडनंतर सुद्धा तुम्ही घेतलेलं सीट सोडण्यासाठी वेळ दिलेला आहे, ती 28/10/2024 पुढल्या महिन्यातली. त्यानंतर मात्र सोडलं तर नंतर तुम्हाला सर्व नियम लागू होतात, पूर्ण 5 वर्षाची फीज भरावी लागणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आपल्या ह्या अनुषंगाने सांगत आहे. The above schedule subject to change as per direction of various authorities. वेगवेगळ्या अथॉरिटीनुसार याच्यामध्ये चेंज होऊ शकतं. ते कोणानुसार? MCC सांगेल, AACCC सांगेल, सेंट्रल गव्हर्नमेंट असेल किंवा स्टेट गव्हर्नमेंट किंवा ऑनरेबल कोर्ट, या 5 जणांच्या डिसिजननुसार याच्यामध्ये बदल होईल, याच्या व्यतिरिक्त बदल होणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता बऱ्याच वेळा खाली खाली नोट दिले ती एक 5, त्याबद्दल बघा. Candidate should ascertain their eligibility for each round as per information brochure NEET UG 2024. NEET UG 2024साठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये पहिल्या राऊंड, दुसऱ्या राऊंडसाठी आणि तिसऱ्या राऊंडसाठी किंवा स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी जे जे इलिजिबलचे नियम आहेत ते तुम्हाला लागू आहेत असं यांना पुन्हा एकदा नमूद केलेलं आहे. The filling of status retention form choice of candidate, म्हणजे तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म हे तुमची स्वतःची अथॉरिटी आहे, कोणतंही college. However the status retention form once filled cannot be taken back. एकदा तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिल्यानंतर पुन्हा तुम्हाला कसल्याही प्रकारचं परत मिळणार नाही, म्हणजे तुम्हाला स्टेटस म्हणजे परत प्रोसेसमध्ये येता येणार नाही असं पण यांनी या वेळा सांगितलं, परत घेता येणार नाही. Hence the candidate should be careful about the filling status retention form. तुम्हाला स्टेटस रिटेन्शन फॉर्म स्वतःची तुमची जबाबदारी आहे, कोणतंही कॉलेज तुमच्यासाठी म्हणजे हे करू शकणार नाही की तुम्ही चॉईस फिलिंग किंवा हे आपलं जे कॉलेज आहे ते फायनल करा किंवा स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरा असं कंपल्शन करणार नाही, तुमची स्वतःची अथॉरिटी आहे. आणि एकदा स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिला तर तुम्हाला कसल्याही प्रकारचे बॅक घेता येणार नाही असं पण या ठिकाणी नमूद केलं आहे. Candidates of CAP round 1 if fail to resign before 27/9/2024, 27/9/2024, म्हणजे आज आहे 24/9/2024, इथून पुढे 3 दिवस आहे, 25, 26, 27. पहिल्या राऊंडमध्ये BMS, BUMS, BHMSमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना जर 27 तारखेच्या अगोदर रिझाईन म्हणजे राजीनामा देण्याची जर जबाबदारी त्यांनी पूर्ण नाही केली तर कॅप राऊंड 2चे नियम लागू होतात. काय नियम लागू होतात बघा. जर समजा कॅप राऊंड 2मध्ये तुम्हाला ते कॉलेज तुम्ही चॉईस फिलिंग नाही दिली तरीसुद्धा पहिलं कॉलेज तुम्हाला जसं तसं राहतं, तुम्हाला राजीनामा देता येत नाही. एक, त्यामुळं 27 तारखेपर्यंत पहिल्या कॉलेजमध्ये BMS, BUMS, BHMSमध्ये मिळालेलं कॉलेज तुम्हाला सोडायचं असेल तर 27 सप्टेंबर 2024च्या अगोदर राजीनामा द्यायचा आहे. त्यानंतर जर द्यायची पाळी आली तर तुम्हाला सगळे नियम कॅप राऊंड 2चे लागू होणार आहेत, हे त्यांनी अगदी नमूद केलेलं आहे. रेजिग्नेशन आफ्टर 28/10/2024 म्हणजे 28 ऑक्टोबर 2024 म्हणजे पुढल्या महिन्यातली तारीख आहे, will lead to penalty as per clause 16 of the information brochure. Information ब्रोशरमध्ये दिलेल्या क्लॉज 16नुसार तुम्हाला सर्व पेनल्टी तिसऱ्या राऊंडच्या नंतर 28 ऑक्टोबर 2024 म्हणजे पुढल्या महिन्यातली तारीख आहे, याच्यानंतर जर तुम्ही रिझाईन करणार असाल तर इन्फॉर्मेशन ब्रोशरमधल्या क्लॉज 16नुसार तुम्हाला 100% सर्व नियम लागू होतील आणि तुम्हाला पूर्ण फीस भरावी लागेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा एक टॉपिक सांगितला आहे regarding eligibility of CAP round 3 round BMS, BUMS, BHMSचा, BMS, BUMS, BHMSचा म्हणजेच ग्रुप बीचा कॅप राऊंड 3मधील सर्व इलिजिबिलिटीच्या संदर्भात खाली इन्फॉर्मेशन दिले. As per information brochure the following candidates are not eligible for CAP round 3, म्हणजे तिसऱ्या राऊंडच्या BMS, BUMS, BHMSसाठी खालील विद्यार्थी इलिजिबल असणार नाहीत. कोणते बघा, candidates who have joined seat up to round 2 and filled status retention form. ज्या विद्यार्थ्यांनी दुसऱ्या राऊंड पर्यंत जॉईन केलेलं आहे आणि स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला आहे, म्हणजे बघा पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही एखादं कॉलेज BMSचं BHMSचं मिळालेलं असेल आणि स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला असेल, त्याचबरोबर दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा ॲडमिशन घेऊन स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला असेल तर तिसऱ्या राऊंडसाठी तुम्ही इलिजिबल नाही. म्हणजे स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला असला तर तुम्ही इलिजिबल नाही, हे लक्षात घ्या. Candidate who have joined seat in round 1, round 2 or allotted in seat in round 3 all India quota seats. बघा आणखी कोण इलिजिबल असणार नाहीत बघा, जे विद्यार्थी राऊंड 1 आणि राऊंड 2 महाराष्ट्रातल्या BMS, BUMS, BHMS किंवा MBBS, BDSच्या राऊंड 1मध्ये राऊंड 2मध्ये एखाद्या विद्यार्थ्यानं अलॉट सीट झालेलं असेल आणि ते जॉईन केलेलं असेल, ऑल इंडियामध्ये सुद्धा राऊंड 1 आणि राऊंड 2 ह्या दोन्ही राऊंडमध्ये, म्हणजे पहिल्या दोन राऊंडमध्ये ऑल इंडिया कोट्याच्या MCCच्या असेल, AACCCच्या असेल आणि CET सेलच्या MBBSच्या BDSच्या असेल आणि BMS BUMS BHMSच्या असेल, ह्या दोन्ही राऊंड सर्व प्रोसेसमधून दुसऱ्या राऊंडपर्यंत जर तुम्ही जॉईंड असाल तर तुम्ही तिसऱ्या राऊंडसाठी इलिजिबल नाही. त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्याचा त्यावेळेस थर्ड राऊंड संपलेला असेल, AACCCचा सुद्धा आणि MBBS BDSचा MCCचा सुद्धा, त्यामध्ये तुम्हाला सीट अलॉट झालेला असेल तरीसुद्धा तुम्ही तिसऱ्या राऊंडमध्ये इलिजिबल होत नाही. लक्षात आलं का बघा, आणखी एकदा सांगतो. AACCC BMSचा ऑल इंडियाचं काम करतं, MCC MBBS BDSचं ऑल इंडियाचं काम करतं, याच्यामधले त्याचबरोबर CET सेलचं ग्रुप A B C ह्या तिन्हीमधील <coughs> ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये सीट जॉईन केलेलं आहे, म्हणजे ॲडमिशन घेतलं आहे, असे विद्यार्थी कॅप राऊंड 3साठी म्हणजे या जॉईन केलेलं असेल दुसऱ्या ह्याच्यामध्ये BMS BUMS BHMSसाठी जर जॉईन केलेलं असेल तर तुम्ही चॉईस फिलिंगसाठी एलिजिबल आहात. परंतु ऑल इंडियामध्ये तुम्ही थर्ड राऊंडला जर अलॉट सीट झालेलं असेल आणि ऑल इंडियामध्ये जर तुम्ही फर्स्ट किंवा सेकंड राऊंडमध्ये जॉईन केलेलं असेल तर तुम्ही थर्ड राऊंडमध्ये ह्या BMSचा एलिजिबल नाही. लक्षात आलं का? आणखी एकदा छानपैकी सांगतो, फक्त BMS BUMS BHMSच्या पहिल्या दोन राऊंडमध्ये जर जॉईन केलेलं असेल तर अपग्रेडेशनसाठी तिसऱ्या राऊंडमध्ये तुम्ही एलिजिबल आहात. परंतु MBBS BDSचा असू द्या किंवा AACCCचा असू द्या किंवा MCCचा असू द्या, पहिल्या दोन राऊंडमध्ये जॉईन केलेलं असेल किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये अलॉटेड सीट असेल तरीसुद्धा तुम्ही या कॅप राऊंड 3मध्ये एलिजिबल नाही. Also as per information brochure clause 7 number 1 तो तुम्ही वाचून घ्या. If the admission gets cancelled due to any person CAP round 2, म्हणजे जर तुम्ही दुसऱ्या राऊंडमध्ये तुमचं ॲडमिशन कॅन्सल झालं, example in case of candidate give wrong information at the time of registration, तुम्ही रजिस्ट्रेशन करताना तुम्ही 10वी पास झालेलं सर्टिफिकेट चुकीचं दिलं असेल किंवा दिलेले तुमच्या सर्व माहिती म्हणजे तुमचं डोमिसाईल महाराष्ट्रातलं नसेल किंवा तुमची इलिजिबिलिटी नसेल, तुमचे मार्क्स नसले, इलिजिबिलिटी नसेल हे किंवा तुमचे कॅटेगरीचे डॉक्युमेंट्स नसतील, डोमिसाईल नसेल, नॅशनॅलिटी नसेल किंवा कोणत्याही गोष्टी तुमचं वय बसत नसेल, कोणतीही गोष्ट नसेल आणि तुम्ही जर समजा रजिस्ट्रेशन वेळेस खोटी माहिती दिलेली असेल आणि ती जर तुमच्या परीक्षेच्या म्हणजे ज्यावेळेस तुमचं राऊंडमध्ये सिलेक्शन होईल त्यावेळेस बघा हे बघा काय सांगितलं नीट बघा. जर in case of the candidates gives wrong information at the time of registration on the basis of which seat may be allotted and later cancelled by admission authorities at the time of reporting or fails to produce the required document at the time of admission will have to register again as per schedule to be able to participate in round 3. समजा उदाहरणार्थ पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये एखाद्या विद्यार्थ्याने एखादे कॅटेगरी क्लेम केलेली असेल, त्याच्यामध्ये समजा एखाद्याने फिमेल मेल लिहिलेलं असेल किंवा फॉर्ममध्ये चुका झालेल्या असतील किंवा काही पण असेल जे रॉंग इन्फॉर्मेशन म्हटलं आहे, कदाचित विद्यार्थ्यांना मुद्दामून रॉंग इन्फॉर्मेशन देऊ दे किंवा चुकून झालेलं असेल, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला जर दुरुस्त करायची असेल तर आपल्याला at the time of admission दुसऱ्या राऊंडच्या ॲडमिशनच्या वेळेस ती दुरुस्त करून घ्या, मग कॅप राऊंडमध्ये तुम्ही एलिजिबल होता असं पण त्याचा अर्थ आहे. त्यावेळेस रिपोर्टिंगच्या वेळेस मात्र तुमची रॉंग इन्फॉर्मेशन ही राईट झाली पाहिजे, ही कॅप राऊंड 3च्या अगोदर, अशा प्रकारची पण या ठिकाणी इन्फॉर्मेशन म्हटली आहे. कारण कॅप राऊंड 3मध्ये जर तुम्ही सिलेक्शन झाला तर मात्र तुम्हाला म्हणजे जर त्यावेळेस समजा आजपर्यंत तुम्ही सेकंड राऊंडमध्ये पर्यंत रॉंग इन्फॉर्मेशन दिली आणि थर्ड राऊंडमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं आणि तुम्ही रॉंग इन्फॉर्मेशन दिलेली असेल हे सिद्ध झालं तर मात्र पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला जाता येत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही सेकंड राऊंडमध्ये तयारी करून घ्या आणि तुमची जे काही कॅटेगरी, सेक्स किंवा हे सगळं आहे ते चेंज करून एखादं कॉलेज अलॉट करून घ्या आणि कॉलेजवरती सगळ्या दुरुस्त करून घ्या. अशा प्रकारचे सुद्धा इन्फॉर्मेशनचा अर्थ आपल्याला गूढ अर्थानं निघतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना महाराष्ट्र राज्य neet UG 2024च्या CET CELL मार्फत चालणाऱ्या BMS, BUMS, BHMS group बीचा शेड्यूल राऊंड 1, कॅप राऊंड, त्याचबरोबर राऊंड संपला, कॅप राऊंड 2, राऊंड 3 चे शेड्यूल आणि त्याची सगळी एलिजिबिलिटी या संदर्भात डिटेल इन्फॉर्मेशन आपण देण्याचा जो प्रयत्न केला आहे हा आपल्याला आवडली तर निश्चित आपल्या व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.